घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Physics Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ई एम आयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
रत्नागिरीत उबाठा शिवसेनेला भाजपा नेते नामदार नितेश राणे यांचा जोरदार दणका. नाचणे जिल्हा परिषद गटातील शाखाप्रमुख, महिला आघाडी प्रमुखांचा भाजपात प्रवेश. रत्नागिरीत उबाठा शिवसेनेला भाजपा नेते मत्स्यव्यवसाय बंदरे मंत्री नितेश राणे यांनी जोरदार दणका दिला असून रत्नागिरी शहरानजीकच्या नाचणे जिल्हा परिषद गटातील उबाठातील अनेक शाखा प्रमुख, महिला प्रमुखांनी भाजपामध्ये प्रवेश केला. नाचणे जिल्हा परिषद गट हा उबाठा सेनेचा एकेकाळी बालेकिल्ला मानला जायचा. मात्र भारतीय जनता पक्षाची सुरू असलेली घोडदौड आणि भाजपा नेते नामदार नितेश राणे यांच्या आश्वासक नेतृत्वावर विश्वास ठेवून तेथील उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. नामदार राणे यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. रत्नागिरीतील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी संदीप सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली नाचणे जिल्हा परिषद गटातील उबाठा गटातील महिला आघाडी, पुरुष पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा गटात समावेश झाला. त्यामध्ये विशाल औनकर, शाखाप्रमुख, वॉर्ड क्रमांक तीन, श्री सुमित पारकर, शाखाप्रमुख, वॉर्ड क्रमांक चार, देवराज सुर्वे, उपविभाग प्रमुख, युवा सेना, सौ अश्विनी शेलार, महिला आघाडी शाखा संघटक, वॉर्ड क्रमांक पाच, सौ प्रमिला ठीक, महिला आघाडी उपविभाग संघटक, माजी ग्रामपंचायत सदस्य, सौ मंजिरी चव्हाण, महिला आघाडी उपशाखा उपशाखा संघटक, सौ सुमन घाणेकर, गटप्रमुख, श्रेया धनोकर, गटप्रमुख यांच्यासह किरण हातखंबकर, अनघा मोरे, माधुरी तिवारी, संध्या चवंडे, पूजा ठीक यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.
Number one Nirdhar news, Ratnagiri.